रोजच्या आहारामध्ये पालेभाज्या खाणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि मुलं ते खात नाही. रोजच्या जेवणामध्ये बहुतेक मुलं डाळ भात नेहमीच खात असतात. त्यासाठी आज आपण मुगाची डाळ आणि पालक वापरून छान असे खमंग वरण तयार केले आहेत. तुमच्याकडे पाहुणे जरी आले तर चटकदार वरण तयार होतं आणि मुलंसुद्धा अशा डाळीचं वरण नक्कीच आवडीने खातील. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. झटपट आणि खमंग वरण तयार करण्यासाठी मूग डाळ आपण शिजवून घोटून घेतलेली आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला पालक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, लाल सुकी मिरची, हिरवी मिरची, बारीक चिरलेला लाल टोमॅटो, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी, लाल मिरची पावडर आणि सांबार मसाला 2 ते 3 चमचे. आपण पौष्टिक असा आहार तयार करत आहे, त्यामुळे आपण साजूक तूप वापरलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तर सर्वप्रथम तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरचीची फोडणी करून घ्यावी. लसूण छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये लाल सुकी मिरचीसुद्धा तळून घ्यावी, म्हणजे मिरची छान कुरकुरीत तळली जाते. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कढीपत्तासुद्धा मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्या. कांदा टोमॅटोसोबत आपल्याला चिरून घेतलेला पालकसुद्धा परतून घ्यायचा आहे. तर पालक परतून घेताना त्यावर थोडं मीठ घालावं, म्हणजे पालक लवकर परतून होतो. सर्व पालक तेलामध्ये मिक्स झालेला आहे. त्यावर मीठ टाकून आपण 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ देऊन घेऊ. गॅसची फ्लेम कमी करून 1 मिनिटासाठी भाजींना छान वाफ देऊन घ्यायची. बघा, फोडणी छान खमंग परतून झालेली आहे. परतून घेतलेल्या फोडणीमध्ये लाल मिरची पावडर आणि 2 ते 3 चमचे सांबार मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. टोमॅटो आणि पालकामुळे फोडणी छान ओलीच आहे, त्यामुळे मसाला जळत नाही. डाळीची चव वाढवण्यासाठी फोडणीमध्ये 1 चमचा साजूक तूप वापरावं. मसाला ज्या वेळेस आपण ॲड करतो तर तो फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेतल्यानंतर 1 चमचा साजूक तूप वापरलं तर डाळ खूप छान चविष्ट लागते. बघा, अशा प्रकारे छान अशी फोडणी तयार झालेली आहे. घोटून घेतलेल्या मुगाच्या डाळीमध्ये गरजेनुसार पाणी टाकून फोडणीमध्ये एकत्र करा. ताटामध्ये डाळ वाढताना सुद्धा त्यावर साजूक तूप टाकावं. डाळ बघा छान गरम झाल्यानंतर डाळला वरतून तडका देण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तुम्ही तडका देऊ शकता. डाळ छान उकडलेली आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून गॅस बंद करावा.
चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान अशी पौष्टिक मूग डाळ पालक नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.